नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर मुंबई. त्याच मित्रांनो लासलगाव या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. सोलापूर या ठिकाणी कांद्याची आवक आणि भाव काय निघाले आहे, सुपर गोळा कांदा, मोठा मोकळ मिडियम कांद्याचे काय बाजारभाव चालू आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दोस्तों बेल आयकॉन म्हणजे नसू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. नोटिफिकेशन पोहोचण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा. आणि मुंबई या ठिकाणी गोल्टा गोल्टी सफेद पांढऱ्या कांद्याचे काय बा-, मार्केट चालू आहे ते बघणार आहोत. स्क्रीन शकता श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड सोलापूर. आज दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव. एकूण आवक दोनशे साठ कांदा गाड्यांची झाली आहे. सुपर गोळा कांदा पंधराशे ते सोळाशे रुपयापर्यंत विकतो आहे. मोठा कांदा तेराशे ते चौदाशे, मोकळ कांदा अकराशे ते बाराशे, मोडियम कांदा नऊशे ते एक हजार, गोल्टा कांदा आठशे ते नऊशे, गोल्टी कांदा सातशे ते आठशे, चिंगळी कांदा पाचशे ते सहाशे, जोड कांदा तीनशे ते चारशे. श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर नवीन कांद्याचे बाजारभाव आहे. खरी अडत्याचा व्यापाऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई एम एच गोळा कांदा एकोणीसशे ते दोन हजार, त्यानंतर एम एच एक नंबर कांदा सोळाशे ते अठराशे, एम एच दोन नंबर कांदा चौदाशे ते पंधराशे, एम एच गोल्टा एक हजार ते बाराशे, एम एच गोल्टी सहाशे ते नऊशे, चोपडा खात डब्ल्यू चोपडा डब्ल्यू खात सहाशे ते अकराशे, सफेद पांढरा कांदा या ठिकाणी गुजरात एक नंबर सफेद कांदा दोन हजार ते बावीसशे, गुजरात या ठिकाणी दोन नंबर कांदा सफेद सतराशे ते एकोणीसशे, महाराष्ट्र एक नंबर कांदा सफेद पंधराशे पंधराशे सतराशे पंधराशे ते सतराशे, एम एच दोन नंबर, अ, सफेद कांदा एक हजार ते चौदाशे रुपयापर्यंत विकतो आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दहा मे दोन हजार चोवीस रोजी एक्केचाळीस नगामधून दहा एक हजार क्विंटलची आवक दाखल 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 झाली. त्याला बाजारभाव कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त अठराशे, सरासरी चौदाशे रुपयापर्यंत निघाले आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. सांगा. भेटूया आपण महाराष्ट्र. धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.